पतीला जबर मारहाण करत पत्नीचं अपहरण करण्यात आलेलं आहे. Khed तालुक्यातील खरपुर्डी इथला हा प्रकार आहे. मुलीचा भाऊ आणि आई सहित पंधरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सैराट सिनेमासारखा आंतरजातीय प्रेमविवाह होता आणि त्यातून मारहाण आणि अपहरण झाल्याचा प्रकार आहे. Khed पोलीस ठाण्यामध्ये मुलीचा भाऊ आणि आई सहित पंधरा जणांवर अपहरण आणि जबर मारहाण केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. पुण्याच्या खेडमधला हा प्रकार आहे. Khed तालुक्यातील खरपुडी इथली ही धक्कादायक घटना. पतीला जबर मारहाण करत अठ्ठावीस वर्षांच्या पत्नीचं अपहरण करण्यात आलेलं आहे. हा आंतरजातीय विवाह होता आणि यामध्ये मुलीच्या आईनं आणि त्याचबरोबर तिच्या इतर नातेवाईकांनी तिचं अपहरण केलेलं आहे आणि या संदर्भात पंधरा जणांवर अपहरण आणि जबर मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे. हेमंत, सेम सैराट सिनेमासारखी ही गोष्ट आहे. पतीला जबर मारहाण करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर पत्नीचं अपहरण झालेलं आहे. काय नेमका हा एकूण प्रकार आहे?
नक्कीच श्वेता, Khed तालुक्यातील खरपुडी येथील धक्कादायक घटना आहे. सैराट चित्रपटासारखा हा प्रकार घडलेला आहे. आंतरजातीय प्रेमविवाह केल्याचा राग कुठेतरी मनात धरत मुलीच्या नातेवाईकांनी या ठिकाणी मुलीला आणि तिच्या पतीला मारहाण केल्याचं एक एकंदरीत गुन्हा दाखल झाल्यावर समोर येताना पाहायला मिळतं. आणि यानंतर कुठेतरी मुलीचं म्हणजे पतीने तिची तक्रार दिलेली आहे आणि मुलीचं अपहरण करण्यात आलेलं असं सुद्धा त्या तक्रारीमध्ये म्हटले. त्यामुळे कुठेतरी ग्रामीण भागात सुद्धा आता या प्रकारच्या घटना वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. श्वेता,
धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.